सामाजिक विषमता, महिलांवरील अत्याचार, राजकीय प्रश्न, भ्रष्टाचार असे अनेक विषय पथनाट्यात हाताळले जातात. स्टेजवरच्या नाटकासारखे त्याला प्रॉप्स किंवा सेट्स असं काही नसतं. तुम्ही किती लोकांनी पथनाट्य पाहिलं आहे किंवा त्याच्यामध्ये काम केलं आहे? नाहीच. वेगळीच ऊर्जा असते त्याच्यामध्ये, वेगळी एनर्जी असते, बरोबर आहे? जेव्हा आपण बघतो किंवा काम करतो त्याच्यामध्ये तेव्हा. तर असाच आमचा एक छोटासा प्रयत्न आहे इथे एक पथनाट्य सादर करायचा, आम्हीच आमची बदलू स्थिती.
नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मंडळी, चौसष्ट कलांची देवता श्री गणरायाला वंदन करून आपण हा कार्यक्रम सुरू करूया. मंडळी, महाराष्ट्रासारख्या अग्रेसर राज्यात जन्मलेले आपण, महाराष्ट्राचा मराठीचा अभिमान असणारे आपण, आपल्या महाराष्ट्रात गोपाळ गणेश आगरकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर, न्यायमूर्ती रानडे आणि महर्षी कर्वे यासारख्या अनेक समाज सुधारकांनी स्त्रियांची परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला. स्त्रियांनी शिक्षण घेतलं, प्रगती केली, अहो अगदी अवकाशाला सुद्धा गवसणी घातली. परंतु आजही शंभरहून अधिक वर्षानंतर सुद्धा या स्त्रिया समाजातील अनेक अनिष्ट चालीरीतींचा सामना करतायत. पुण्यात नुकतीच घडून गेलेली एक अतिशय दुर्दैवी हुंडाबळीची घटना आपल्याला माहिती असेलच. पण मंडळी, हे तर भीमनगराचं एक साधं टोक आहे. अहो, अशा अनेक नोंद न झालेल्या घटना आजही आपल्या आसपास घडत असतात. या घटना कशा थांबवाव्या? ही स्त्रियांची परिस्थिती कशी बरं बदलावी?
ही स्त्रियांची परिस्थिती स्त्रियांनीच बदलायला पाहिजे. स्वतःच्या रक्षणासाठी आपला दुबळेपणा बाजूला करून स्त्रियांनीच स्त्रियांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. हाच संदेश देणारं आजचं हे पथनाट्य. हे पथनाट्य माझी आजी श्रीमती वसुधा जोशी हिने चाळीस वर्षांपूर्वी लिहिलं होतं आणि बसवलं होतं. त्या काळातल्या स्त्रियांच्या परिस्थितीवर भाष्य करणारं आणि समाजाला सुधारण्यासाठी आवाहन करणारं हे नाटक. पण चाळीस वर्षांपूर्वी लिहिलेलं हे नाटक अजूनही आजच्याही काळात तितकंच समर्पक का आहे ही मात्र विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नुकतंच माझ्या आजीचं ब्याण्णव्या वर्षी निधन झालं, तेव्हा तिला श्रद्धांजली अर्पण करून याच नाटकातला एक छोटासा प्रसंग आज आम्ही सादर करणार आहोत. चला आता आपण जाऊया चाळीस ते पन्नास वर्ष जुन्या काळात आणि बघूया वसुधा जोशी लिखित आम्हीच आमची बदलू स्थिती, आम्हीच आमची बदलू स्थिती.
सुरुवातीला आम्ही करणार आहोत नमन आमच्या देवांना, आमच्या सुधारणेच्या देवांना. आधी नमन त्या माय बहिणीला ज्यांनी मार्ग दाविला.
आधी नमन त्या माय बहिणीला ज्यांनी मार्ग दाविला.
विरोध करुनी परिस्थितीला,
विरोध करुनी परिस्थितीला,
उद्धरिले स्त्री जातीला.
उद्धरिले स्त्री जातीला.
आनंद.
आनंदी गोपाळ रमाबाईला, सावित्रीबायो लक्ष्मीबाईला. आम्हीच आमची बदलू स्थिती, हो आम्हीच आमची बदलू स्थिती, आम्हीच आमची बदलू स्थिती, हो आम्हीच आमची बदलू स्थिती. कुणाची आहे आम्हा भीती, कुणाची आहे आम्हा भीती, आम्हीच आमची बदलू स्थिती, हो आम्हीच आमची बदलू स्थिती.
मंडळी, ही बघा आली नीता गीताची जोडी. अहो, ही जोडी म्हणजे बातम्यांची गाठोडी. आता या गाठोडीतून कुठली बातमी निघते आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
अगं सविता, ए सविता, अगं ऐकलंस का तू?
काय झालं गणिता?
हो, फार भयंकर बातमी आहे.
का काय झालं? इकडची पृथ्वी तिकडे गेली का तिकडची पृथ्वी इकडे आली?
अगं नाही ग, त्यापेक्षाही भयंकर बातमी आहे.
आता सांगाल का काय झालंय ते?
हो. अगं आपली रुपाली आहे ना, रुपाली, ती माहेरी आली ग, माहेरी आली.
तिचं काय? तिच्या माहेरी आली आहे ना, माहेरी आली आहे तर चार दिवस राहील, गोडधोड खायला नाही जाईल की आपल्या घरी.
अगं तसं नाही ग, तसं नाही, रुपाली कायमची माहेरी आली आहे.
हो, नवऱ्याला सोडून.
काय, नवऱ्याला सोडून?
हो हो, नवऱ्याला सोडून.
अगं पण का?
अमानुष तो मार झोड करी, उपाशी तापाशी कोंडून मारी.
मार झोडतो करीतो बाई, मरणाची तिच्यावर त्याला घाई.
नणंद बोले पटपट पटपट, सासू करते कटकट कटकट.
का बरं सांगा पटपट पटपट?
आणीत नाही ना ती पैशांची थैली, म्हणूनच सगळ्यांना नकोशी झाली.
पण म्हणून काय तिने असं नवऱ्याकडे नवऱ्याला सोडून असं यायचं का?
हो, अगं पण पण काय कर- करणार काय ती?
अगं काय करावं, करणार काय?
पण असा विचार करून नाही चालणार. तिचं तसंच काहीतरी अगं कारण असेल नवऱ्याला सोडून आली म्हणजे.
असू शकेल का?
असू शकेल. काय झालं काय?
काय असेल जिचं जे काही कारण असेल, पण तिला काळजीनं पुसा. तिला नावं ठेवू नका, तिला काळजीनं पुसा.
ती कदाचित आपल्या अस्तित्वासाठी उभी राहिली असेल. जी स्त्री सासूचा छळ सहन करते, आपल्या आईवडिलांना त्रास नको म्हणून झळ सोसते, खोट्या प्रतिष्ठेला काळीमा लागेल म्हणून घाबरते, ती स्त्री काय योग्य करते?
नाही नाही, हे बदललं पाहिजे, हे बदललं पाहिजे. आपण स्वतःला ओळखलं पाहिजे, आपल्या अस्तित्वाला जपलं पाहिजे.
मंडळी, ही रुपाली नवऱ्याला सोडून कायमची माहेरी आली. असं काय बरं घडत होतं तिच्या घरामध्ये?
कुठे गेली होतीस?
स्मिताकडे गेले होते.
अगं पण संध्याकाळच्या वेळेस घरदार सोडून कुठं फिरतेस गावभर?
अहो पण स्मिता पाचच्या गाडीने नागपूरला परत जाणार.
आता परत परत उलट बोललीस तर याद राख, मला अजिबात आवडत नाही उलट बोललेलं.
अहो अहो पण
आता थोबाड फोडेन.
हे बघा, आताशा फार होत चाललंय तुमचं. सारखा सारखा हात उगारता. मैत्रिणीला भेटणं काही गुन्हा आहे का? तुमचा असा मार खाण्यापेक्षा मी कायमची माहेरी जाते.
मग जा, चालती हो.
रुपाली पुन्हा माहेरी आलेली दिसतीये. काहीतरी भानगड दिसतीये नक्कीच.
नवऱ्याने टाकली बिकली काय?
असं म्हणू नका ग, असं म्हणू नका. परित्यक्ता का म्हणता ती झाला, नसे होती परित्यक्ता, धैर्यशाली ती ओळखले हो असे ती आसक्ता.
टाकून देऊ हे रूढीचे बंधन, टाकून देऊ हे रूढीचे बंधन,
नाहीच जपणे दुष्टाचे तन मन,
नाहीच जपणे दुष्टाचे तन. येईल आम्हास आमचीच प्रचिती, आम्हीच आमची बदलू स्थिती, हो आम्हीच आमची बदलू स्थिती.
बरं झालं बाई रुपाली, तू माहेरी आलीस.
नाहीतर ती विमलतांची सुमी. आता तिचं काय झालं आता आणखी नवं?
तिने म्हणे आत्महत्या केली.
काय आत्महत्या केली?
हो ना,
म्हणजे जाळून घेतलं स्वतःला की गळफास घेतला?
ते ते काही का असे ना, हे हे बरं नाही झालं. अगं पण ती आपल्या ह्या रुपालीसारखी माहेरी का नाही निघून आली?
अगं भलतच काहीतरी, चुलीतलं लाकूड चुलीतच जळायला पाहिजे म्हणे.
असं कोण म्हटलं असं?
सुमीचे आई वडील.
आणखी काय म्हणतात ते?
कुलबुडवी ही घरी कशाला,
अवलक्षणी ही नको आम्हाला.
म्हणून का घाबरली ती घरी यायला?
अगं पण म्हणून त्यांनी तिची साधी चौकशीही नाही केली.
यातलं काही झालं नाही.
काहीच नाही ग, तिला माहेरी नाही
आणि तिला माहेरी नाही बोलावलं.
नाही ग, नाही, काहीच नाही केलं.
बोलवलं. यातलं काहीच नाही झालं ग, काहीच नाही झालं.
संकटात मुलीला आधार कुणाचा?
आई वडिलांचा, काका काकूंचा,
संकटात मुलीला आधार कोणाचा?
बहीण भावांचा, मामा मामीचा,
संकटकाळी करू हो आम्ही अमुच्या लेकी वरती प्रीती.
आमच्या लेकी वरती प्रीती.
काय मैत्रिणींनो, स्त्रीमुक्तीची रीत कोणती?
आम्हीच आमची बदलू स्थिती, आम्हीच आमची बदलू स्थिती.
काय मग आपण ही परिस्थिती बदलू शकणार ना?
हो तर नक्कीच. चला घ्या प्रतिज्ञा.
मी स्त्रीच्या जन्माला आले याचा खेद मी कधीही करणार नाही.
कधीच करणार नाही.
कुणाची गुलाम होणार नाही, कुणाचा बोजा बाळगणार नाही.
बोजा होणार नाही.
स्त्रीला त्रास देणार नाही, दुसऱ्या स्त्रीचा अपमान करणार नाही.
कधीच करणार मुलीचा हुंडा देणार नाही, मुलाचा हुंडा घेणार नाही.
नाही. देणार नाही, घेणार नाही.
खोटी प्रतिष्ठा जपणार नाही, आक्रमण सहन करणार नाही.
सहन करणार नाही.
पुरुष जातीचा आम्हाला हेवा वाटत नाही, परंतु त्यांच्याशी समता मिळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आम्ही राहणार नाही.
आलो आम्ही स्त्री जन्माला,
आलो आम्ही स्त्री जन्माला, मुळी न वाईट वाटे आम्हा. देवा किती रे स्मरू उपकारा, मिळाली संधी उद्धरण्याला. स्त्री जातीला, स्त्री जातीला जाणीव देऊ तिला शक्तीची, जागृत करुनी अस्मिता तिची. माणूस सशी माणूस म्हणूनी, पुरुषासह तू समता मिळवी. आम्हीच आमचा करू उद्धार, आम्हीच आमचा करू उद्धार. फुले आगरकर कर्वे यांचे, फुले आगरकर कर्वे यांचे, स्वप्न ही आम्ही करू साकार, स्वप्न हे आम्ही करू साकार, स्वप्न हे आम्ही करू साकार.
लोकांना हे पथनाट्याचा छोटा प्रयत्न आवडला असेल आणि थोडा त्याच्याबद्दल तुम्ही विचार कराल आज. तर अम, सगळ्यांची ओळख करून घेऊया आणि सर्वात प्रथम विश्रामचे मनापासून आभार. त्याला मी खूप छळलंय. सहा वेळा यायला नको, काहीच झालं नाहीये, हे होत नाहीये, प्रॅक्टिसला ये वगैरे वगैरे खूप गोष्टी केल्या. So thank you very much Vishram. आणि केदारने त्याला आज मदत केली तर केदारचे पण आभार. आपण कलाकारांची ओळख करू.
गौरी महाजनी.
मी रसिका ओक.
प्रीती देशपांडे as Savita.
नमस्कार, मी मधुरा फणसळकर शेंडे ॲज नीता.
अमिता खरे, गीता.
नमस्कार, मी ऋषिकेश शेंडे ॲज अ रागीट नवरा.
नुसता रागीट नाही, अमानुष.
नमस्कार, मी माधुरी गोसावी, रुपालीची भूमिका केली.
Thank you.